तर आम्ही निघालेलो आहोत गावाकडे माळेगावच्या यात्रेला आणि आमच्या अ, गाडीतला सध्याला विषय जो सुरू आहे तो अजून एका प्रश्नावर आमची चर्चा ॲमीने सुरू केलेली आहे. बोला ॲमी, काय म्हणणं आहे?
महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन कधी साजरा होतो?
बरं, कधी होतो ते आम्ही सांगितलं तुम्हाला. कधी?
पंधरा एकोणीसशे सव् सव्वीसला खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस होता, म्हणून पंधरा जानेवारी हा दिवस महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो.
पंधरा जानेवारी.
त्यांनी वैयक्तिक खाशाबा जाधव खाशाबा जाधव यांनी अ, जिंकलेलं हेलसिंकी हे फिनलँडची राजधानीमध्ये जेव्हा एकोणीसशे बावन्न साली स्पर्धा झाली त्या ऑलिम्पिकच्या, अ, त्यावेळेस त्यांनी कांस्य पदक जिंकलं होतं कुस्ती या खेळात.
हां हां कांस्य नाही, कांस्य.
कांस्य.
हम्म.
याच्यामध्ये त्यांनी अ, कांस्य अ, पदक जिंकले.
असं वैयक्तिक पदक जिंकणारे ते पहिले भारतीय खेळाडू होते, आहे नाही? त्या अगोदर हॉकीमध्ये बा- आपण भरपूर जिंकले होते, पण अशा पद्धतीचं वैयक्तिक पदक ऑलिम्पिकमध्ये जिंकणारे खाशाबा हे पहिले भारतीय आणि महाराष्ट्रीयन, आणि त्यांचाच जन्मदिवस महाराष्ट्र सरकार
भारतीय. महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन म्हणून.
महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करते. Okay, thank you.